अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील, माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आता दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फराळ तयार केले जातात, त्यापैकी चकली. आणि तुम्ही फराळाचं ताट जर तयार केलं आणि त्यामध्ये चकली जर नसली ना, तर ते फराळचं ताट रिकामं रिकामं वाटतं. आणि तुम्ही त्याच ताटामध्ये जर दोन चकल्या ठेवल्या ना, तर फराळाचं ताट पाहताना सुद्धा आपलं मन भरतं आणि एकदम व्यवस्थित दिसतं. अशी चकलीची जागा रिकामी असली की ते फराळचं ताट आहे असं वाटतच नाही. पण ती चकली कशी करायची, काही काहींचे खूपच प्रॉब्लेम असतात, तर सगळे प्रॉब्लेम मी तुमचे या व्हिडिओमध्ये सॉल्व केलेले आहे. आणि चकली कुरकुरीत कशी होईल, ती नरम का नरम पडणार नाही, संपेपर्यंत कुरकुरीत राहील, तिचे तुकडे होणार नाही किंवा ती तेलकट होणार नाही, ती तेल पिणार नाही, असे सगळे प्रश्न मी तुमच्या या व्हिडिओमध्ये सॉल्व केलेले आहे. रेसिपी तशी अगदी साधी सिंपल आहे. भाजणी कशी करायची, प्रमाण कसं घ्यायचं, ती धुवायची कशी, अगदी सगळं व्यवस्थित तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बघा, तुम्हाला माझा हा चकलीचा व्हिडिओ, भाजणीच्या चकलीचा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. मी असे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. आणि माझी रेसिपी, तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. काही काहींना काय वाटतं की आपण आता भाजणी जरी केली तर भाजणीची चकल्या करताना काही काही काय करतात, उकड काढतात, काही किंवा आपण उन्ही घालतो ज्वारीच्या भाकरी करताना तशी घालतात. तर मी तुम्हाला काही काहींचं कसं प्रमाण मनाला कसं वाटतं काही काहींच्या की उकड घेतली ना तर चकली तेलकट होते किंवा ती वातडी होते, पण उकड घातली ना तर ती चकली वातडीसुद्धा होत नाही, तेलकटसुद्धा होत नाही. असेही मी उकड घालून ह्या चकल्या तुम्हाला करून दाखवलेल्या आहे. हे बघा कशा छान झाले. चला तर आपण रेसिपीला लवकरात लवकर, वेळ न दौडता लवकरात लवकर सुरुवात करू. रेसिपी तशी अगदी साधी सिंपल आहे. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला या चकल्यांची रेसिपी सांगितलेली आहे. आणि तुम्ही जर अशा माझ्या पद्धतीने जर तुम्ही चकल्या केल्या ना तर आयुष्यभर तुम्ही ह्याच पद्धतीने चकल्या करा. अशी एकदम साधी सिंपल सोपी रेसिपी मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. आणि एक तुम्हाला माझं निवेदन आहे, रेसिपी बघताना तुम्ही मध्येच कुठे स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हे बघा, त्यासाठी मी भाजणीचं तुम्हाला अगदी अचूक प्रमाण दाखवणार आहे. ते अचूक प्रमाण घेतलेलं आहे, ते कसं घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. या प्रमाणानुसार जर तुम्ही चकली केली ना तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही. ती कधी वातडी होणार नाही, ती कधी तेलकट होणार नाही, ती कधी मध्ये तुटणार नाही. जे बी काही प्रॉब्लेम असतील ते कधीच होणार नाही. असं अचूक प्रमाण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये चकलीचं दाखवलेलं आहे. आणि आता तर दिवाळीचं आहे, तर दिवाळीच्या वेळेस प्रत्येक घरामध्ये चकली तयार केली जाते आणि चकलीनं फराळाच्या ताटामध्ये चकली नसली ना तर ते फराळचं ताट खाली खाली आणि चकली असली ना तर ते फराळाचं ताट दिसायलाही खूप छान दिसतं. तर चला तर बघू आपण हे चकलीचं प्रमाण काय आहे. तर मी जवळजवळ 1 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला मी हे अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. बघा, हे तांदूळ घेतलेले आहे. हे जे तांदूळ आहे ना हे रेशनचे तांदूळ आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता, फक्त नवा तांदूळ घ्यायचा नाही आणि ज्याच्यापासून गचका भात होतो तसा तांदूळ घ्यायचा नाही. हे मी जवळजवळ अर्धा किलो तांदूळ घेतले म्हणजे 500 ग्रॅम. मी तुम्हाला ग्रॅमच्या आणि वजनाच्या प्रमाणामध्ये सुद्धा दोघी प्रमाण दाखवते आहे. हे एक भांडं आहे ना, तुम्ही कुठल्याही भांड्याचं प्रमाण घेऊ शकता घरामध्ये, त्या भांड्याचं प्रमाण सेट करायचं. तर बघा, हे एक भांडं घेतलेलं आहे मी तांदूळ सपाट, म्हणजे जवळजवळ ते 500 ग्रॅम आहे. त्याच्या निम्मे ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ही म्हणजे जवळजवळ 250 ग्रॅम घेतलेली आहे. म्हणजे हे जे तांदूळ घेतलेले आहे त्याच्या निम्मे हे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि हरभऱ्याची डाळ ही जवळजवळ 250 ग्रॅम आहे. त्याच्या निम्मे ही मुगाची डाळ घेतलेली आहे, ही 125 ग्रॅम आहे. म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, त्याच भांड्याच्या निम्मे ही मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्या मुगाच्या डाळीच्या निम्मे ही मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही जवळजवळ 60 ते 70 ग्रॅम ही मुगाची डाळ आहे, ही उडदाची डाळ आहे. आणि तेवढ्याच मापाचे मी हे मका घेतलेला आहे. तुम्ही ना चकली करताना तुम्ही मका टाकून पहा, चकली एकदम खुसखुशीत न कुरकुरीत एकदम टेस्टी आणि छान येते ही मका टाकल्याने. आणि हे वाटीभर पोहे घेतलेले आहे, हे जवळजवळ 50 ते 60 ग्रॅम पोहे असतील. आणि हे 25 ग्रॅम मी धने घेतलेले आहे. त्याच्या निम्मे हे जवळजवळ 10 ते 12 ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. त्याच्या निम्मे हो ओवा घेतलेला आहे. ओवा हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही ओवा कमी जास्त प्रमाण थोडं करू शकता. आणि ह्या जिऱ्याच्या निम्मे ही बडीशोप घेतली आहे. तुम्ही बडीशोपसुद्धा टाकून पहा, एकदम चवमध्ये लागलीच फरक पडतो. आणि हे एक ते आपले पोहे खायचे अर्धा चमचा मी मेथ्या घेतले आहे आणि ही तिखट घेतलेला आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नका टाकू. मी हळद टाकत नाही, पण काही काही टाकतात म्हणून मी हळद तुम्हाला दाखवलेली आहे. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि मोनासाठी हे तेल घेतलेलं आहे. असं हे आपलं साहित्य हे एकदम परफेक्ट साहित्य हे चकलीचं, हे भाजणीचं परफेक्ट साहित्य तयार झालेलं आहे. त्या साहित्यापैकी बघू शकता तुम्ही, मी हे पोहे, जिरं, धणे, ओवा, मेथ्या, बडीशोप, मीठ, हळद आणि तिखट हे मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आणि बघू शकता हे तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ आणि हे मका, हे आपण काय करू, एक एक दोन दोन पाण्यानं स्वच्छ धुवून वाळवून घेऊ आधी. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर थोडीशी उष्णता असेल तर तुम्ही पंख्याखालीसुद्धा वाळवू शकता किंवा तुम्हाला वेळ असला 1-2 दिवसाचा तर तुम्ही घरात वाळवू शकता किंवा थोडा वेळ उन्हात जरी वाळवलं ना तरी चालू शकतं, कारण वाळवलेलंच धान्याचं चकली खूप छान येते. तुमचं जर एखाद्या वेळेस ओलं राहिलं धान्यामध्ये, आपण म्हणतो वरती झालं आणि ओलं राहिलं तर त्यामुळे चकली वातडी होऊ शकते. आणि कसं तुम्हाला वाटलं की भाजल्याने होऊ शकेल, पण आपण भाजतो आणि भाजल्यानंतर ते धान्यामध्ये गरम वाफ असते ना, त्याच्यानं धान्य वातडं होतं, त्यामुळे सुद्धा चकली वातडी होऊ शकते. ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण काय करू, हे सर्व धान्य ना धुवून घेऊ आणि उन्हामध्ये मी थोडा वेळ वाळायला घालून देते. बघू शकता आपण आता हे धान्य चांगलं धुवून घेऊ, कारण कसं धान्यावर धूळ असते, काही कीटकनाशके फवारलेले असतात, ते येऊ शकतं डाळीमध्ये, म्हणून धुवून घ्यायचं. आणि धुतल्याने कसं धान्य हलकं होतं आणि त्यामुळे चकली हलकी येते. हे बघा पाणी किती घाण येतं, तर हे पाणी स्वच्छ येईल तोपर्यंत धुवून घेऊ आपण तांदूळ. धुतल्यानंतर हे तांदूळ एका गाळणीत काढून घ्यायचे आणि असे निथळू द्यायचे, म्हणजे ते पटकन वाळतात. असं प्रत्येक धान्य धुवून थोडा वेळ गाळण्यांमध्ये निथळून हे एका कपड्यावर पसरून ठेवायचे. समजा एखाद्या वेळेस तुम्हाला वेळ नसला हे धान्य असं धुवायला आणि वाळवायला, तर काय करायचं, एक स्वच्छ कापड रुमाल घ्यायचा, तो ओला करायचा आणि त्याच्याने पुसून घ्यायचं, तसंही चालू शकतं. तुमच्या वेळेनुसार करायचं. असं हे सर्व धान्य धुवून झालेलं आहे आपलं.
हे बघा, बघू शकता असं <clears throat> स्वच्छ कापड अंथरून तिच्यावर मी हे सर्व धान्य असं वाळत घातलेलं आहे. आमच्या इथे ना सावली असते, थोड्या वेळानं ऊन येईल. हे बघा एकदम कोरडं होईल ना तोपर्यंत असं हे पसरून ठेवायचं. कोरडं झाल्यावर जमा करून घ्यायचं. पुढची प्रोसिजर दाखवते मी.
आता बघा हे जे धान्य धुवून वाळवलेलं होतं ना, हे खूप छान वाळलं गेलेलं आहे. बघा तांदूळ पण खूप छान वाळले गेले, हे बघा असे एकदम कोरडे झाले. आता आपण या तांदूळ, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, पोहे, धने आणि हे <clears throat> मका हे मंद याच्यावर छान खरपूस भाजून घेऊ.
हे बघा कढई ठेवली, कढई आपली चांगली आता तापलेली आहे, त्यामध्ये हे तांदूळ घालायचे. आणि असे भाजून घ्यायचे.
मंद हिच्यावर भाजलं म्हणजे असा खमंगपणा येतो तांदूळाला. आणि चकलीचे तांदूळ जास्त भाजायचे नाही. चकलीचे तांदूळ जर जास्त जास्त भाजले गेले ना तर मग चकलीचे तुकडे पडतात. तांदळाचा अगदी हलकासा कलर बदलतो ना तोपर्यंत भाजायचे. आपण धान्य भाजतो ना हे, तेव्हा घरामध्ये ते भाजलं गेलं की असा खमंग वास सुटतो, तेव्हा समजायचं की आपलं धान्य भाजलं गेलं छान. आता बघू शकता आपले हे तांदूळ छान खमंग भाजले गेलेले आहे. मी तुम्हाला जोडून दाखवते बघा. असे असे भाजले गेले म्हणजे हे काढून घ्यायचे कढईतून. लगेच दुसरं धान्य घ्यायचं भाजायला. असं एक एक करत सर्व धान्य भाजून घ्यायचं.
आणि बघू शकता हे तांदूळ आपण भाजून एका गमलीमध्ये काढलेले आहे. तर ते असे न ठेवता असे पसरून ठेवायचे, म्हणजे त्याची जी गरम वाफ असते ना ती निघून जाते. नाहीतर मग ह्या गरम वाफेमुळे जर ते दाबले गेले तांदूळ तर मग आपली चकली वातळी होण्याचा संभव असतो, म्हणूनच पसरून ठेवायचे असे.
हा डाळीचा पण कलर बदलू द्यायचा नाही, अगदी खमंग अशी मंद याच्यावर ही भाजून घ्यायची. हे बघा, बघू शकता आपली डाळ पण आता चांगली छान भाजली गेलेली आहे. काढून घेऊ आपण कढईमधून. असं एका पाठोपाठ सर्व धान्य छान मंद याच्यावर भाजून घ्यायचं. आपली डाळ पण भाजून झालेली आहे, मुगाची डाळ. हे बघा, बघू शकता. आता हे आपण कढईतून काढून घेऊ बाहेर.
आपला साबुदाणा पण छान भाजून झालेला आहे. आता कढईतून आपण बाहेर काढून घेऊ. धणे भाजून घेऊ. धणे हे अगदी हलके भाजायचे, अगदी वासाला तोपर्यंत. जास्त भाजले गेले ना तर मग याची चव बिघडते, करसरपणा येतो थोडा, म्हणून अगदी गरम होतील ते तिथपर्यंतच भाजायचे. अशी ही आपली संपूर्ण भाजणी भाजून तयार झालेली आहे. आता ही गार होऊ द्यायची आणि गिरणीतून अशी आपल्या <clears throat> नेहमीच्या नॉर्मल पीठ असतं ना गव्हाचं, त्यापेक्षा किंचित जाड असं दळून आणायची. हे बघा, आपण <clears throat> जे दळून पीठ आणलं ना त्यापैकी आपण या कपाने <clears throat> 1.75 cup पीठ घेऊन घेऊ. म्हणजे हे जवळजवळ हा जो कप आहे ना हा 250 mlचा कप आहे. मग हे 1.75 कप आपण पीठ मोजून घेऊ आधी. हे बघा, हा 1 कप झाला, हा अर्धा कप झाला, आणि हे पाव कप झालं. असे 1.75 कप पीठ आपण आधी मोजून घेऊ, जे भाजणी दळून आणली त्यापैकी. या भांडवर आपलं हे सर्व 1.75 कप हे पीठ आहे. म्हणजे हे भांडं भरलं. हे बघा, हे भांडं लक्षात ठेवायचं, असं मोजून घ्यायचं. हे बघा, या मापाच्या पिठासाठी हे पीठ आपण दळून जेव्हा भाजणी केली, भाजणीमध्ये आपण मापाने धने, जिरं, बडीशेप हे दळून आणलेलं आहे आणि थोड्या मेथ्या हे दळून आणले. मग त्यासाठी काही ते <clears throat> घरातले मसाले टाकावे लागतात. तर बघा, हे अर्धा चमचा, अर्धा टीस्पून मी हे हिंग घेतलेलं आहे, 1 टीस्पून हे मी तीळ घेतलेली आहे, 2 टीस्पून मीठ घेतलेलं आहे, 2 टीस्पून ओवा घेतलेला आहे आणि 2.5 टीस्पून हे तिखट घेतलेलं आहे. हे तिखट तुम्हाला सांगू का, हे काश्मीरी मिरचीचं किंवा नेहमीच्या आपल्या लाल मिरचीचं असतं ते घेतलेलं नाही आहे. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या असतात ना आपण बारीक आणतो, त्यातील लाल ज्या मिरच्या असतात त्या वाळवून ठेवलेल्या आहे आणि त्यापासून हे तिखट बनवलेलं आहे. हे तिखट घ्यायचं, चकलीला केव्हाही फिकट रंगाचं तिखट घ्यायचं, म्हणजे चकली छान येते आणि चवीलाही छान लागते. या मिरचीचं तिखट जर घेतलं ना तर चवीला खूप छान लागते. असं हे प्रमाण घेतलेलं आहे. आता हे प्रमाण आपण बाजूला ठेवू. हे प्रमाण बाजूला ठेवल्यानंतर काय करायचं, हे 1.75 कप आपण पीठ घेतलेलं आहे तर याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं. 2 कप, 1.75 कप म्हणजे 2 कप घ्यायचं. आणि 2 कप कशासाठी, तर अर्धा हे टीस्पून, अर्धा टीस्पून आपल्याला हा रवा घ्यायचा आहे. हा 2 टीस्पून घेतला ना तर बरोबर ते 4 टीस्पून होतं. म्हणजे आपले हे 1.75 कप आपण पीठ घेतलेलं आहे तर रवा घेतलं तर ते बरोबर 2 कप पीठ होतं. म्हणून आधी काय करायचं, 2 कप हे पाणी घेऊन घ्यायचं. हे बघा, हे पाणी घेऊन घेतलं 2 कप. त्यामध्ये 2 टीस्पून रवा घालायचा. रवा घातल्यानंतर 2-3 मिनिट तो रवा चांगला भिजू द्यायचा. हा रवा घातल्यानं ना आपली चकली एकदम खुसखुशीत येते रवा घातल्यानं, म्हणून रवा घालायचा. तुम्ही एकदा रवा घालून बघा आणि चकली करून बघा. आता हा पीठ आहे ना, हे रवा घातलेलं हे पाणी आपण 2 ते 3 मिनिट असं झाकून ठेवू. बघा, बघू शकता आपला रवा असा चांगला भिजून गेलेला आहे. बघा, असा भिजून जातो हा रवा जर थोडा 2 मिनिट ठेवला तर. हा रवा भिजल्यानंतर त्यामध्ये बघा हा हिंग घालायचा. आपले हे जे मसाले आहे ना हे सर्व घालायचे, तीळ घालायचे, हे तिखट घालायचं, ओवा घालायचा आणि हे मीठ पण घालून घ्यायचं. आता काहीची समजूत कशी असते की उकड जर काढली ना तर चकल्या तेलकट येतात किंवा तेल पितात, तर तसं नाही आहे. तुम्ही मोहनासाठी जे तेल वापरणार ना त्यावर हे चकली तेलकट आहे का कशी आहे हे अवलंबून असते. त्यासाठी या पाण्यामध्ये मोहनाचं तेल अगदी योग्य माप पाहिजे. तर आपण या मापाला हे 1 टेबलस्पून हे तेल घालू. तेल जर कमी झालं ना तर चकली कडक येते आणि तेल जर जास्त झालं ना तर चकली तेलकट येते आणि तेल पिते, म्हणून एवढं तेल घालायचं. ह्या चमच्याभर तुम्ही लक्ष ठेवायचं. तर आपण गॅसवर हे पाणी उकडायला ठेवून देऊ. आपण रवा टाकलेला असतो ना तो खाली चिटकू नये म्हणून सारखं ढवळत राहायचं असं मधून मधून, नाही तर एखाद्या वेळेस काय असतं तो रवा खाली चिटकून राहतो. बघू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये हे पीठ टाकायचं. पीठ टाकल्यानंतर असं घेरून घ्यायचं. घेरल्यानंतर थोडी 2 मिनिटाची वाफ येऊ द्यायची, झाकून ठेवून द्यायचं थोडा वेळ. <clears throat> Gas चालू ठेवायचा 2 मिनिट.
अशी वाफ आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि हे जवळजवळ 5-1 मिनिट झाकून ठेवायचं. ती उकड घेतल्यानंतर परातीमध्ये अशी काढून घ्यायची, दाबून ठेवायची, जवळजवळ 10 ते 15 मिनिट अशी दाबून ठेवायची. बघा आपण अशी ही छान दाबून ठेवली. आता यातली थोडी काढून घ्यायची अशी आणि थोडं थोडं पाणी घेऊन भिजवून घ्यायची अशी. असं थोडं थोडं पाणी घेत जायचं. याचा असा <clears throat> लांब लांब गोळा करून घ्यायचा. हे बघा, गोळा केल्यानंतर ही आपली स्टीलचा साचा असतो ना, या स्टीलच्या साच्याला ही आपली लाकडी पितळी चकती असते ना, लाकडी साच्याची ती बसवलेली आहे. ती बसवल्यानंतर त्यामध्ये हा गोळा घालायचा असा. साचा असा बंद करून घ्यायचा. बंद केल्यानंतर चकल्या गळायला सुरुवात करायची. अशा तुम्हाला हव्या तशा चकल्या गाळून घ्यायच्या, लहान मोठ्या.
अशा चकल्या पाडून घ्यायच्या. तेल तापायला ठेवायचं. गाळून घेतल्यानंतर तेल तापायला ठेवायचं आणि थोडंसं टाकून पाहायचं. बघा, हे मी थोडं टाकून पाहिजे म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. चकल्या तळताना तेल जास्त तापायला पण नको आणि जास्त थंड पण नको, असं मिडियम ठेवायचं, तेव्हा चकली छान येते. अशी एक एक चकली तेलात सोडायची. हे बघा, अशा आपल्या ह्या चकल्या तळून झालेल्या आहे. बघा किती छान आलेल्या आहे तर. आणि तळताना अशा बोटाने थोड्या दाबून पाहायच्या, दाबल्या गेल्यानं तर अजून तळायच्या आणि नाही दाबल्या आपल्या बोटाला कडक लागल्या तोपर्यंत तळायच्या. छान अशा सर्व चकल्या तळून घ्यायच्या. आणि तळल्यानंतर एक टोपली घ्यायची, गाळणी घ्यायची किंवा गाळणी, त्यामध्ये कागद ठेवायचा असा आणि कागदावर ह्या अशा उभ्या ठेवायच्या, म्हणजे काही त्यामध्ये जे तेल असलं ना ते असं थोडंसं निथळून जातं. अशा आपल्या सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या.
हे बघा, आपल्या ह्या चकल्या तळताना काय करायचं, चकल्या झाल्या असं कसं ओळखायचं, तर हे तेलाचे जे बुडबुडे येतात ना ते येणे बंद झाले म्हणजे असं समजायचं की आपली चकली छान तळली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या चकल्या एवढ्या सुंदर आलेल्या आहे ना की बस. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी चकल्यांचं सगळे व्यवस्थित प्रमाणसुद्धा सांगितलं आहे. गाळताना त्या चकल्या का तुटतात, तर ते आपण जो गोळा भिजवतो ना तो चांगला असा रगडून रगडून भिजवायचा आणि तो जर तसा नाही भिजवला ना तर आपली गाळताना चकलीमध्ये तुटू शकते. म्हणून तसं कमी न रगडता जर गोळा घातला ना आपण साच्यामध्ये तर चकली तुटते, गाळताना तुटते आणि मग आपल्याला कंटाळा येतो. म्हणून चांगला व्यवस्थित मळून घ्यायचा तो गोळा, भाजणीचा गोळा.
हे बघा कशा छान एकदम खुसखुशीनं छान आपल्या चकल्या तयार झालेल्या, एक तुकडंसुद्धा आपलं चकलीचं पडलेलं नाही आहे. आपल्या ह्या सगळ्या चकल्या अशा सर्व तळून झालेल्या आहे, एकदम छान कुरकुरीत अशा सगळ्या चकल्या आपल्या तळून झालेल्या आहे. आता बघा दिवाळीचे दिवस जवळ आलेले आहे. दिवाळीचे दिवस जवळ आले म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फराळ केले जातात, चकल्या केले जातात, शेव वेगवेगळ्या प्रकारचे शेव केले जातात, शंकरपाळे केले जातात, तिखट खारट गोड शंकरपाळे केले जातात, बालुशाही केली जाते, चिवड्याचे वेगवेगळे प्रकार केले जातात. असे अनेक प्रकारचे फराळाचे पदार्थ दिवाळीच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरात केले जातात. पण त्यापैकी सर्वात चकली हा पदार्थ हा खूप महत्त्वाचा. चकली पण खूप वेगवेगळ्या प्रकारची केली जाते, भाजणीची केली जाते किंवा आपण नॉर्मल आपलं गव्हाचं पीठ असतं ना त्याची केली जाते, तांदूळ आणि डाळी याची केली जाते, ज्वारीच्या पिठाची केली जाते. असे अनेक प्रकार आहेत चकलीचे. पण ते काही काहींना चकल्या ह्या जमतातच असं नाही आहे. काहीच्या तर चकल्या ह्या वातळ्याच होऊन जातात, काहीच्या तेलकटच होतात किंवा काहीच्या तळताना असे पिंगारूनच जातात, असा गोलची गोल चक्कर असं राहतच नाही, असे वेगवेगळे असे चकली अशी दूर दूर होते असे होतात किंवा गाळताना तुकडे होतात. असे चकलीचे अनेक प्रश्न असतात चकल्या करताना. त्यामुळे काही काहींना असा बाऊ निर्माण होतो की चकली घरी करायची का नाही करायची. काही काहीची चकली गरम असताना कुरकुरीत राहते आणि 2 दिवस गेले म्हणजे ती वातडी होते. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. भाजणीची चकली, भाजणीचं योग्य प्रमाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सांगितले. तुम्हाला जर व्यवसाय करायचा असला ना तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एकदम व्यवस्थित माप सांगितलेलं आहे. या मापाने जर तुम्ही चकली केली ना तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही आणि कधीच तिचे असे अनेक प्रॉब्लेम निर्माण होणार नाही. असं योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगितले आणि करायची योग्य पद्धत सांगितली आहे. पद्धतसुद्धा मी अगदी भाजणी मोजण्यापासून, भाजणी धुण्यापासून, वाळवण्यापासून, दळण्यापासून सगळ्या प्रकारचे प्रश्न मी तुम्हाला या हिच्यात सांगितलेले आहे प्रकार. बघा तुम्ही बघू शकता माझी ही चकली किती सुंदर आलेली आहे. इथं हे बघा, अशी होटानं चावून घ्या आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. मी तुम्हाला आवाजावरूनच तुम्ही बघू शकाल की चकली किती छान आली, कुरकुरीत एकदम, तोडताबरोबर एकदम तिचे तुकडे झाले ना, आवाज कुरकुरीत आला. अशी ही कुरकुरीत चकली कशी तयार करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या पद्धतीने चकल्या जर केल्या ना तर तुम्हाला शेजारी पाजारी नातेवाईक किंवा तुम्हीच फराळाचं ताट वाढून दिलं ना कुठे तर ते पण सुद्धा कौतुक करतील तुमच्या चकल्यांचं. असे हे एकदम सुंदर कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या चकल्या झालेल्या आहे.